समनक म्हणजे सर्व समान, समानता. आणि या समनक जनता पार्टीकडून मी अधिकृत उमेदवार म्हणून आज अर्ज दाखल केला. परंतु त्यापूर्वी जालना जिल्हा VJNT भटके विमुक्त OBC बहुजन समन्वय समितीचा मी अधिकृत उमेदवार आहे आणि या सर्वांच्या वतीनं आज मी उमेदवारी अर्ज दाखल केला. ज्या देशामध्ये हे संविधान सर्वोपरी आहे, पण हे सर्व संविधान धोक्यात आहे म्हणून मी संविधानाची प्रतिमा घेऊन या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये प्रवेश केला होता. या जिल्ह्यामध्ये मी त्या रावसाहेब दानवेंच्या विरोधात उमेदवारी लढतो. ज्या बळीराजाच्या भरोशावर ही समाजव्यवस्था आहे, त्या बळीराजाला तरी रडतात शेतकरी साले असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांचा उमेदवार म्हणून मी या रावसाहेब दानवेंच्या विरोधात उमेदवारी लढतोय. ज्या पोलिसांच्या भरोशावर, खाकीच्या भरोशावर या राज्यातील सुरक्षा समाजव्यवस्था टिकू नये, या पोलिसांचे प्रतिमा मलिन करण्याचं काम दानवेंनी 2021मध्ये केलं. केंद्रीय मंत्री असताना स्वतःच्या लेटर पॅडवर संविधानिक पदाचा गैरवापर करून 5 पोलीसवाले सस्पेंड करून पोलिसांची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं. या पोलिसांचा आवाज बनून मी ही निवडणूक लढतोय. या जिल्ह्यामध्ये OBCच्या भरोशावर हे भाजप सत्तेमध्ये आलं. रावसाहेब दानवे 5 वेळा खासदार झाले. या OBCवर अन्याय होत असताना हे चूप आहे. ज्या धनगर समाजाच्या मतांच्या भरोशावर हे सत्तेमध्ये 25 वर्षापासून आहे, याच कलेक्टर ऑफिसमध्ये या धनगर समाजाचं आंदोलन झालं होतं. यांनी समाजाच्या विरोधात भूमिका घेतली. या जिल्ह्यातला प्रत्येक नेता धनगर समाजाच्या बाजूने बोलला, प्रशासनाच्या विरोध, चुकीच्या भूमिकेच्या विरोधात बोलला, परंतु खासदार रावसाहेब दानवे आणि त्यांचे पुत्र हे दोघंही बोलले नाही. या सर्वांच्या विरोधात मी या ठिकाणी ही निवडणूक लढतोय. जे रावसाहेब दानवे या सर्व समाजाच्या विरोधात आहे, यांचं नेतृत्व म्हणून मी ही निवडणूक लढतोय.